2012 साली टेंडरद्वारे आम्ही अगरवाल इन्फ्राटेक यांची नियुक्ती केली होती. त्याच्यातनं ए असोसिएट ही त्यांची फर्म होती. 2014ला डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं. 2016 साली त्यांनी आम्हाला कॉर्परस फंडपैकी एक पार्ट 3,08,000 दिला गेला. तो 27 मेंबरनी घेतला. 5 लोकांना बिल्डर मान्य नव्हते म्हणून त्यांचा विरोध होता, त्या लोकांनी कॉर्परस फंड नाही घेतला. त्यानंतर 2016 साली TMCची नोटीस आली की धोकादायक बिल्डिंग म्हणून तुम्ही खाली करा. त्यावेळी आम्ही विकासकाला कॉल केला. विकासकाने सांगितलं तुम्ही बाहेर निघा, मी तुम्हाला भाडं चालू करतो. त्याप्रमाणे सर्वजण बाहेर निघाले. जसे सगळे बाहेर निघाले त्यांनी सांगितलं की आता हे जोपर्यंत 5 सभासद निघत नाही मी तुम्हाला भाडं नाही चालू करणार आणि आमच्या सोसायटीच्या आवारात शनी मंदिर आहे, ती जागा जोपर्यंत मोकळी करून मिळत नाही तोपर्यंत मी हे प्रोजेक्ट सुरू नाही करणार. पण 5 सभासदांनी आधीच सांगितलं होतं, कारण त्याने काहीच पेपर नाही, काही त्याने फायर NOC किंवा कुठलीही परमिशन वगैरे काही या 2 वर्षात काही घेतलं नव्हतं 2014 ते 2016मध्ये. तर त्यामुळे 5 सभासद नाही निघाले, त्यामुळे त्याने काही काम चालू नाही केलं. 2017 साली त्या 5 सभासदांना TMCनी धोकादायक बिल्डिंग म्हणून रिकामं केलं. त्यात ह्या वर्षात सगळेजण वेगवेगळे राहायला लागले, त्यामुळे सारख्या सारख्या मीटिंग होत नव्हत्या. 2019 साली लोकांनी विचार केला आता काय करायचं, ह्यांनी बरीच वर्ष वाया घालवली आहे, म्हणून आम्ही त्यांना वकिलातर्फे नोटीससुद्धा पाठवली की तू बिल्डर करत असेल तर हो म्हणा, नाही तर आम्हाला NOC द्या. तर त्याने आम्हाला 7 करोड 12 लाखाची NOC दिली 2020 साली. म्हणजे बसल्या बसल्या त्याचे इन्व्हेस्ट केले 4 करोड 19 लाख आणि त्याने आम्हाला 7 करोड 12 लाखाची NOC दिली. असं करून परत 2022ला त्याने आम्हाला 11 करोडची NOC दिली. म्हणजे तो बसल्या बसल्या फक्त पैसे वाढवत चाललाय. 11 करोड बघितल्यावर कुठलाही बिल्डर आमच्याकडे तयार होत नाही आहे. पण 11 करोड त्या बिल्डरला दिल्यावर आम्हाला काय मिळणार? काहीच नाही. आणि आम्ही आज 8 वर्ष झाले बाहेर भाडं भरून राहतोय. आम्ही सगळीकडे फेऱ्या मारून झाल्या. आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या लुसवाडीच्या ऑफिसमध्ये जाऊन बसून झालं. आम्ही प्रताप सरनाईक साहेबांना फोन केला होता, त्यांनी आमच्यासमोर जानेवारीत बिल्डरना फोन केला होता. आमच्यासमोर त्यांनी फोन लावून बिल्डरशी बोलणं पण केलं. बिल्डर त्यांना म्हणाला की मी अयोध्येला चाललो, मी अयोध्येहून आल्यावर येतो, पण काही आला नाही. त्याला तो कोणालाही बिल्डर दाद देत नाही, आमची अडवणूक करतोय, स्वतः करतही नाही आहे आणि NOC देऊन आम्हाला क्लिअरही करत नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही आनंद मठाच्या इथे जे मुख्यमंत्र्यांचे PA बसतात सूर्यकांत पाटील, आम्ही त्यांची भेट घेतली. त्यांनी आमच्यासमोर फोन लावून पण त्याच्याशी बोलणं केलं, त्यांनाही त्यांनी दाद नाही दिली. मग शेवटी त्यांनी राजू फाटक साहेबांना फोन केला आणि सांगितलं बिल्डरला बोलवून घ्या. आज 1.5 महिना झाला तेही फोन करतायत राजू फाटक बिल्डरला. तो सारखा त्यांना 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस देतोय, पण अजूनपर्यंत तो आला नाही. त्यामुळे शेवटी आता कंटाळलो फेऱ्या मारून, म्हणून आता असा विचार केला की काही नाही करायचं तर आम्हाला मतदान पण नाही करायचं. जर आमच्यासाठी काही होतच नाही आहे, आम्हाला न्यायच मिळत नाही आहे, तर मतदान करून काय उपयोग आहे? आम्ही आज 8 वर्ष घराबाहेर आमच्या हाताने खर्चाने पैसे भरतोय. कशी प्रत्येकाची परिस्थिती आली आहे ना, यांची परिस्थिती बघा. बरेच लोकांची अशी परिस्थिती आहे की ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत भरायला, तरी बिचाऱ्यांना राहावं लागतंय कसं तरी करून.
किती लोक या ठिकाणी राहतात आणि एकूण किती मतदार आहेत 32 रूममध्ये जर?
32 रूम आहेत. 32 रूममध्ये तरी आता
125 तरी असतील.
100-125 मतदार तरी आहेत.
या 100 125 लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकला.
आम्ही सर्वांनी ठरवलं की काय आम्ही मतदान करणार नाही.
हो, सगळ्यांनी टाकलाय. एक मताने
आम्ही मुख्यमंत्र्यांच्या ते कार्यालयात पण लेटरसुद्धा दिले, सरनाईक साहेबांच्या ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही लेटर देऊन आलो आहे त्याबाबत.
लेटर दिलंय, देऊन आलोय
ते लेटरही आमच्याकडे पाहिजे तर आम्ही दाखवू शकतो.
आहे.
केला जातो तेव्हा त्याच्यातल्या अटी आणि नियम सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात. त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात. करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं, हाच माणसाचा हेतू असतो. जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात? ते आम्ही काही कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात? एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्यापुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय. ही कुठली अवस्था आहे? आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातातनं आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचं आहे, ते आम्हाला जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत, कारण आम्ही हतबल आहोत, लाचार आहोत. आणि मग ही लाचारी का? माझं एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही ठाणेकर आहात. आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं, आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावं. प्रत्येक जण भाडं भरून मुलांचं शिक्षण, घर भाडं ह्यामुळे इतका बेजार झालेला आहे की आता ही शेवटचा निर्णय आम्ही एक सर्व मतांनी घेतलेला आहे की आम्हाला कुठलंही विधानसभाही नाही, लोकसभाही नाही, कुठल्याही प्रकारच्या आम्हाला मतदानामध्ये सहभागी व्हायचं नाही आहे. आम्ही एक मतांनी ठरवलं आहे यावर्षी आम्ही मतदान करणार नाही, नाही आणि नाही.
घोषणा.
मला आमच्या हक्काचं घर मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
एकाने बोला आणि त्याच्या मागून घोषणा द्या.
आम्हाला आमच्या हक्काचं घर, आम्हाला आमच्या हक्काचं घर.
एक मिनिट, एक मिनिट. आधी सुरू नाही ना करायचं मग. माहिती आहे ना गाण्या येतोय, चालू करून दिला आणि मग आता बोलतोय गाण्या येतोय, गाण्या येतोय.
मी फक्त एवढंच बोललो.
आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
सँडी.
आम्हाला आमच्या हक्काचं घर. जोपर्यंत हक्काचं घर मिळणार नाही तोपर्यंत मतदान करणार नाही. जोपर्यंत हक्काचं घर मिळणार नाही तोपर्यंत मतदान करणार नाही.
चर्चा
मतदानावरती बहिष्कार टाकणार आम्ही सगळे मिळून हा एकमताने घेतलेला निर्णय आहे.
जर आम्हाला आमच्या घरात राहायला मिळालं नाही किंवा आमच्या ज्यावेळी
आम्ही संपूर्ण रहिवासी यापूर्वी कुठच्याही ठाणे विधानसभा असू दे, लोकसभा असू दे या नगरपालिका असू दे, आम्ही कुठच्याही प्रकारचं मतदान करणार नाही.
मतदान आज हक्क आहे तो आम्ही आज बजावणार नाही. आम्ही सर्व
आमचं हक्काचं घर आम्हाला मिळालंच पाहिजे.
मतदान करणार नाही, कारण आमच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे.
आम्हाला आमचं हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
12 वर्ष झाली.
आम्हाला मतदानावर बहिष्कार, लोकसभा मतदानावर बहिष्कार, लोकसभा मतदानावर बहिष्कार. हक्काचं घर मिळालंच पाहिजे.
आमच्या घराच्या बाहेर आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही आहे. बरेच आमचे जवळपास 32 रूम आहेत, त्याचे 100-125 मतदार आहेत. आम्ही असा निर्णय घेतला आहे की यापुढे कुठल्याही प्रकारचा लोकसभा असो किंवा विधानसभा, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहोत. आम्हाला आमचं हक्काचं घर हे मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो आहोत, सगळी पत्रकं दिली आहेत, सगळ्या ठिकाणी पत्रकं दिली आहेत, तरी आम्हाला कुठूनही न्याय मिळत नाही आहे.
लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार, आमचं हक्काचं घर मिळालंच पाहिजे. आमचं हक्काचं घर मिळालंच पाहिजे.